गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये विठ्ठल विठ्ठलचा जयघोष करत इचलकरंजीमध्ये मोठ्या भक्तिभावाने आषाढी एकादशी निमित्त अवघं शहर भक्तिमय झालं होतं. शहरात असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची मांदियाळी दिसून आली. हातात तुळशीहार घेऊन कपाळी चंदनाचा टिळा लावत शहरातील मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली होती. पहाटेपासून मंदिरामध्ये अभिषेक, काकड आरती, हरिपाठ, भजन, पूजन आणि नामस्मरण सेवा सादर करण्यात आला. इचलकरंजी शहरात असणाऱ्या गावभाग येथील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी निमित्त पहाटे काकड आरती, अभिषेक घालण्यात आला. दुपारी बारा वाजता मंदिरात पालखी प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी भाविकांनी विठुनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तीत तल्लीन झालेला दिसून आला. शहरातील पुरातन मंदिर, थोरात चौक, जवाहर नगर, बोनेमाळ येथील मंदिर, नरसोबा कट्टा येथील मंदिर येथे मोठे भाविकांनी विठ्ठलाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी हरिनामाचा जप करत विठ्ठलाचा जयघोष केला. विविध ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने धार्मिक कार्यक्रम व उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच विठ्ठल मंदिरात भाविक दर्शनासाठी गर्दी करतील या दृष्टीने उपाययोजना करण्यात आल्या होत्या. दरम्यान शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी काढलेल्या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक पेहराव करत विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत तर काही विद्यार्थी हातात टाळ चिपळ्या वाजवीत शहरातील मुख्य मार्गावरून दिंडी काढण्यात आली.